नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हडपसर का आमदार कैसा हो, नाना भानगिरे जैसा हो, अशा भावना व्यक्त करत सेवेत कायम झालेल्या 1681 PMPL कामगार बांधवांनी नाना भानगिरे यांचा हृदयस्पर्शी सत्कार करून श्रीराम चौकात एकच जल्लोष केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नानांना विधानसभा उमेदवारी दिली पाहिजे, अशा भावना PMPL कामगार बांधवांनी व्यक्त केल्या. PMPL कामगार बांधवांच्या हक्काच्या घरांसाठी पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना नाना भानगिरे यांनी सांगितले. या प्रसंगी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे पुणे शहर अध्यक्ष नागेश गायकवाड, कार्याध्यक्ष गणेशभाऊ कदम, उमेश पांढरे, संकेत कड, नरेंद्र आवारे, राजेंद्र निकम, फारुख मुलानी, राजाभाऊ रायकर, सायकरताई यांच्यासह शेकडो PMPL कामगार बांधवांनी नाना भानगिरे यांचा जयघोष करत त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हडपसर विधानसभा निवडणुकीची उमेदवारी द्यावी, हजारो कामगार बांधवांची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहील आणि ते आमदार होतील असा विश्वास व्यक्त केला. पाहूया हा वृत्तांत.
जे PMPL कर्मचारी ज्यांचे 240 दिवस भरले होते, म्हणून अनेक दिवस आमचे कर्मचारी PMPLचे सर्व बांधव त्यांच्या माध्यमामध्ये एक तळमळ होती, एक भावना होती की आम्ही ज्या PMPLमध्ये काम करतो आहे त्या PMPLमध्ये आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणून त्यांचा जो लढा होता तो लढा गेल्या 2 दिवसापूर्वी त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना PMPLमध्ये कायमस्वरूपी केलं. त्यामुळे आज त्यांच्या शुभ हस्ते प्रभू श्रीरामाची या ठिकाणी आरती झाली. त्यांच्या परिवाराला, त्यांच्या कुटुंबाला, त्यांना सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. बाकी जे लोक अजून परमनंट नाही त्यांचे बी काही लोकांचे फोन येतात, त्यांना बी लवकरात लवकर या ठिकाणी कायमस्वरूपी कसं करता येईल यासाठी प्रयत्न करेल. मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब असतील आणि महायुतीचे सर्व वरिष्ठ नेत्यांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. लवकरात लवकर आमच्या PMPL कर्मचाऱ्यांसाठी कायमचं हक्काचं घर कसं मिळेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
PMPL कामगारांचे कैवारी आणि PMPL कामगारांच्या मागे खंबीरपणे उभे राहणारे पुणे शहर प्रमुख माननीय प्रमोद नाना भानगिरे साहेब यांचं प्रथमतः मी PMPLमधील सर्व 11,000 कर्मचारी व त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने जाहीर असा आभार मानतो. आज PMPLचे आमचे अनेक असंख्य प्रश्न होते. जवळपास 2-2.5 वर्षापासून हा संघर्ष चाललेला आहे. पहिला प्रश्न होता आमचा वेतन आयोगाचा. वेतन आयोगासाठी वारंवार पत्रव्यवहार केले, पाठपुरावा केला, परंतु तो काय आमचा मान्य झाला नव्हता. त्यानंतर महायुती सरकार आल्यानंतर नानासाहेबांनी पहिला प्रश्न आमचा तो महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडून सोडून घेतला. त्यानंतर दुसरा प्रश्न होता PMPLमध्ये कायम नसणारे डेली वेजेस कर्मचारी यांच्यासाठी नानांनी जवळपास 9 महिने संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं फलित आज झालेलं आहे. आणि हा आनंद जो आहे तो फक्त नानासाहेबांमुळे आमच्या PMPLच्या कर्मचाऱ्यांच्या जीवनात आलेला आहे. तर हे PMPLचे कर्मचारी आयुष्यभर त्यांचं ऋण विसरणार नाही आणि असे हे आमच्या नानासाहेबांच्या मागे आम्ही सर्व कर्मचारी खंबीरपणे उभे राहू अशी मी ग्वाही देतो.
मी खरोखरच मनापासून तुमचे धन्यवाद देते, माझ्या महिला कामगारांच्या वतीनं देते. या ठिकाणी सर्व कामगार माझे बंधू मित्र जमा झालेले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य पाहिलं खरोखरच खूप बरं वाटतंय नाना.
नानांनी आमच्यासाठी इतकं काय केलं आहे, जीवनाची म्हणजे रोजीरोटी जी आहे ती नानांनी आमच्या पूर्ण केलेली आहे. आम्ही 3.5 वर्षापासून झगडत होतो. 3.5 वर्ष मंत्रालयापासून तर आमदार, खासदार, नगरसेवक एक माणूस सोडला नाही पुण्यातला. तुम्हाला सांगतो, मनसे, आप हे सगळे लोक आम्ही त्यांच्या पाय झिजून झिजून गेलो, आम्हाला एक माणूस मिळाला नाही. शेवटी रिक्स घेणार कोण आणि इतका वेळ देणार कोण, यासाठी आम्हाला कोणतरी एक माणूस पाहिजे होता की जेणेकरून आमचे सेवक कायम होतील. त्यासाठी आम्ही शोधून शोधून आम्हाला 3.5 वर्षानंतर नाना भेटले. नानाला आम्ही जेव्हा आमचं घराणं मांडलं, नाना म्हणले काही प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला ग्वाही देतो की तुम्हाला वर्षभराच्या आत मी कसं बी होईना कायम करून देतो. नानांनी आमच्यासाठी पहिलं आंदोलन जे केलं PMPLच्या दालनात बसून, PMPLच्या गेटवर बसून, दुसरं आंदोलन जे केलं त्यानंतर ती 2 महिन्यांनी CMD साहेबाच्या दालनात बसून, आणि तिसरं आंदोलन जे केलं जे आगार पूर्ण बंद केले नानांनी आमच्यासाठी. म्हणजे आम्ही आगार म्हणजे नानांचे आम्ही इतके उपकार विसरू शकत नाही. नानांनी जवळपास आमच्यासाठी निस्वार्थपणे खर्च केलेला आहे, जो आम्ही स्वतःसुद्धा करू शकत नाही इतका खर्च नानांनी आमच्यासाठी केलेला आहे. त्यामुळं नानांचे आम्ही सगळेजण ऋणी, जीवनभर ऋणी राहू.
नानांचं नाव आहे प्रमोद. प्रमोद या शब्दाचा अर्थच आहे की दैवी अंश. दैवी अंश म्हणजे जो कोणी त्याचा भक्त आहे त्यासाठी तो खुशी म्हणजे आनंद घेऊन येणारा हा माणूस म्हणजे आपल्या आयुष्यात एक आनंद घेऊन आलेला आहे, मग तो आपल्यासाठी देवच आहे. म्हणून नानांना आहे ना आमदारकीसाठी माझ्याकडनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
आधार दिला. आदरणीय नानांचे आभार मानण्यासाठी तुरळक लोक दिसत असेल तर हा 1681 कामगार म्हणजे नानांनी जवळजवळ 10,000 कामगारांना न्याय दिलेला आहे. 1681 कामगार आज परमनंट झाला असेल त्यांना नानांच्या वतीने शुभेच्छा असतील, शुभेच्छा दिलेल्या आहेत. प्रत्येक घरामध्ये दिवाळी साजरी नानामुळे झालेली आहे. प्रत्येक घरामध्ये नानामुळे नितांत आनंद व्यक्त केला, प्रेम आणि प्रत्येक आनंदाचा परावर उरला नाही. ऑर्डर ज्या दिवशी झाली त्या दिवशी आदरणीय नानांच्या कॉन्टॅक्टमध्ये मी होतो. नानांनी त्या दिवशी काय सूत्र ठरवलं, केवळ मला आणि नानांच्या सर्व विश्वासाने पांढरे मारणे जे नरेंद्र आवारे, संकेत कड असतील, त्यांचे सगळे टीम असेल, सगळ्यांना खऱ्या अर्थाने माहिती होतं काय चित्र फिरवले. आदरणीय नाना, तुम्ही जे केलात ना भूत न भविष्य आहे. या ठिकाणी जे कामगार राहिलेले आहेत त्यांच्यासाठी लढा चालू राहील. जे 240 जे उर्वरित लोकांना राहिलेले आहेत ते लोक सुद्धा या एंडिंग पर्यंत कायम होतील असं नानांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो. ते परमनंट झाले त्यांना.
शिवसेना स्टाईलने माननीय एकनाथभाई, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भरतजी गोगावले असतील, सर्वांच्या वतीने या ठिकाणी जे कामगार परमनंट झाले त्याबद्दल नाना तुमच्या आम्ही सदस्य आभार आहात. इथून पुढे कुठलीही तुम्हाला मदत लागू द्या, कुठलीही आम्हाला खरेदी वाटा उठण्याची वेळ उद्या, आम्ही तुमच्यासाठी हडपसर विधानसभा मतदारसंघात ठाम राहणार.